हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे सात वाजले ना, आमचा चालला जेवणाचा प्रोग्राम आणि आमचा बच्चा आहे ना असा निवांत झोपलाय ना, एवढं निवांत कोणीच नसून झोपलेलं, आमचा बच्चा एवढं निवांत झोपले. आणि हे बघा, बघू शकता बच्चा
मी खूप जास्त झोपेत असलं
बच्चा झोपलेला आहे आणि आशू मस्त त्याच्या जवळ थांबलेली. <laughs> आश सगळ्यात मजा फक्त आशूची.
हे माझे मिस्टर ना, काय मजा हो, झोप तरी भेटत जीवाला अक्षरशः.
आणि मी रात्रीच्या दोन वाजेपर्यंत जागा असतो, तर मी ना रात्रीच्या दोन वाजेपर्यंत आहे ना बाळाला झोका द्यावा लागतो, जागा राहावं लागत.
मगाशी मगाशी अक्षरशः दुकानात
सग सगळ्यात मजा असेल तर फक्त सूर्यकाची, आणि सूर्यकाची ना सगळ्यात जास्त मजा.
नका शायनिंग आणू, नका शायनिंग आणू, दोन वाजेच जागायची.
तिकडे चालू आहे सूर्यकाचा मेनू. तर आजचा भाजीचा मेनू आहे चिकनची भाजी आहे. आज चिकन बनवलंय आणि सुका फ्राय पण आहे. आणि इकडे चालू आहे सूर्यका ताईचं आणि काळे पाहुण्यांचं. हा, सूर्यका ताईच्या हातची भाजी खायची
मग
तुम्ही रोज
रोज आपण खाऊ घालतो. आज सूर्यका ताई बघ कशी, बघू आज काय काय बघ, बघून घ्या.
हा, आज ती करतेच आजचीच करू आपण मस्त.
कांदा कसा भाजून भिजून पुन्हा तव्यावर टाकून भाजून, नाही तर काळे पाहुणा तसा तसंच सपाटा हाणतं डायरेक्ट.
हा, काय बोलता,
हा ना,
काय बोला म्हणजे काय खरं की नाही सर का त्याच्या
माझ्या हातची भाजी मोठं चाल.
तेवढं आपल्याला कोणतरी कुकर काढून द्या ना एकदा.
तेवढं कुकरला हात करा ना, मस्त उंच आहे ना, का नाटकं करू. अशा पद्धतीनं सुरेखाने मसा मसाला वगैरे काढून झाला, भाजून भिजून घेतलाय आणि त्याच्यानंतर त्याच्यावर टाकणार.
मसाला भाजून घेतलाय
हळूहळू लय वाजू नका,
का बर?
ओ
ते व्हिडिओमधले आवाज येतो ना मग
त्या वाजणारच आता, किती केलं तर भांडे येते.
धाडधूड धाडधूड वाजणार.
मग
तर आता इकडं चिकन शिजायला टाकायचंय.
दोन घेतले का?
मग
सगळं केले
सुरेखा सुरेखाच्या हातची भाजी ना लय भारी होती असं काळे काळे पाहुणे
भारी.
मी, फक्त मसाला काढून देणार आहे आणि शिजायला टाकून देणार आहे,
म्हणतात.
नाही, आज तुझ्या हातची खरंच भाजी कर
बाकीचं परतायचं काम
आज सुरेखा
ऐक ना.
तुम्ही करा.
तुम्ही ऐका, आज आहे ना भाजी तुमच्या हाताने ना चांगली बेस्ट बनवा.
बरं करतं का आज?
हा ना,
आम्ही फक्त पाहत राहतो, मग आम्ही उद्या ना तशीच करू.
नका शायनिंग आणू,
नाही,
नाही ना खरंच का हो?
काम वाचायचं
मस्त कर.
नाही नाही काम वाचवायचं काही प्रश्न नाही.
पाहते दोघं जण.
तिकडं मी तिकडं सुक्क शिजायला टाकलंय, त्यात काय विषय आहे एवढा.
हा ना,
बघू आज सुरू
हा काहीच नाही. आज आहे ना भाजी ना रस्सा तुमच्याच हाताने बघू त्याच कसं होतं.
बघू आज.
हा ना,
आज बघूच आपण दोघा, फक्त बघायचं.
आज तिच्या हातात
कधी खायलाच नाही का माझ्या हातची?
आज बघू द्या सूर्या काय कशी करते तुम्ही भाजी.
तेच म्हणलं, माझ्या हातची कधी खायला नाही तुम्ही.
तर इकडं असं मस्त असं आहे ना चिकन शिजून झालंय आणि तिकडं सुका फ्राय पण झालेलं आहे, म्हणजे शिजत शिजत आलेलं आहे. आणि हे बघा, हा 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 काय क्वालिटी दिसते, लय भारी.
मस्त.
त्याच्यावर अशी कोथिंबीर मारली आता, ती अशी ठेवायची आणि परत ताट ठेवून द्यायचं आणि मस्त होऊन द्यायचं.
हम्म.
आणि त्यात बिगर पाण्याचं पाणी नाही टाकेल शिजायला, त्याचंच पाणी उतरलं, चिकनचं पाणी उतरलं.
हम्म.
तर आता मस्त शिजून देऊ. इकडं चिकन शिजलंय, मसाला वाटून झालाय, सगळ्या गोष्टी झाल्या, फक्त आता भाजीला फोडणी आणि भाकरी, लगेच फायनल चिकन ओके.
तर फक्त भाजी फोडणी. हम्म. तसं
आणि आज सुरेखाताईच्या हाताने ना चिकन भाजी बनवणार आहे. आणि चिकन भाजी सुरेखाच्या हातची लय भारी होती. आणि साहेब म्हणते होती का हो?
एक नंबर.
एक नंबर राहते. मग आज बघू आता सुरेखाताई एक नंबर भाजी करते का दोन नंबर. आणि ती बसली आता आमच्या बच्चाला घेऊन इकडं. आणि बच्चा आहे ना तिच्याकडेच बघून आहे ना लय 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 डान्स करत राहतो तो सारखा. सुरेखा मावशी लागत तिला. काय काय बच्चा, सुरेखा मावशी लागत तुला?
हम्म.
सुरेखा मावशी लागत ती.
हम्म.
हम्म, हम्म, का अश का करती काय? सुरेखा मावशी का जायचं काय वरती?
हम्म.
वर उचलून घे म्हणती काय? हात का बरं तुझ्या करू राहील ती?
काय झालं? हम्म, चा.
काय रे बाबू?
हम्म?
हम्म, हम्म, हम्म?
हम्म?
हम्म, हम्म, अश काय करती? सुरेखा मावशी का जायचं काय वरती? दो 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 तिचे हात. अयो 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 अयो, अरे देवा, तिला शिशी येत
गंमत करू थांब.
काय लागायचं?
होती, शिंकायचं होत. शिवणीला माझ्या शिंकू येत होती. अगं बयो अगं बयो, काय रे बाबू शिंकू येत होती? मला वाटलं तुला सुरेखा मावशी कधी जायचं होतं. ओ आणि ती आता मस्त खेळती एकटी घरामध्ये. हं एकटी म्हणजे आता जास्त त्रास नाही देत ती, एवढी त्रास देते पण तिच्यापाशी कोणतरी बसायला पाहिजे, मग त्रास नाही देत, नाही तर मग आवाज देते.
एकटी नाही, मी पण बसलेले. तिच्या जवळ बसावंच लागतं.
बब्बू ए बच्चा काय करतो लय?
लईतलं एक मिनिट नाही ती एकटी, एक मिनिटाच्या खालीच.
कसं आहे कसं आहे, बल आहे ना तुझं? बल आहे. आ,
ढुशूम.
अयो औ काय करते तू?
हा बरं आहे. ते काल कोणी मारलं होतं ग?
काल कोणी मारलो तुला? मम्मी ना हाणलो.
हाणलं. हाणलं शब्द तिचा ढुशूम द्या म्हणता, हाणलं म्हणत, मारलं म्हणतो.
कोणी हाणलं होतं तुला? कसं म्हणती हाणलं मला, हाणलं. कोणी मारलं बबलू मा सोनीला? कोणी मारलं रे? बघू बच्चा तुझे हात बघू. ए तुझे हे कोणी काढले? नख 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 कोणी काढले? पप्पाने नख कट केले तुझे? अभो नख कट केले, नख कट करून टाकले सोनीचे.
नाटक बाज नाटक बाज.
हं?
त्याच्या म्हणलं काय केलं ग पप्पानी?
ए.
ते हाणलं, पप्पाने आणलं.
कॅट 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 हाणलं तुला मी खोट्ट? हसती हसती लगेच हसती.
हा हाणलं हाणलं.
मम्मी कुठे? मम्मी इकडे बसली. हा आणलं
नवीनच शब्द आहे ना.
बघ ना, कानोडं पाडायला बघते आता. तिरक तिरक किती होती ती अजून आहे ना महिन्यात का पडणार आहे.
ढिशम ए ढिशम.
हे किती महिन्यात हो का कानोडे पडत?
पप्पाला ढुशूम दे ना, ढुशूम. नाकावर कोणी काय म्हणलं का असे नाकावर ढुशूम द्यायच्या, ढुशूम
ओ ओट बीट आवळून चांगली डिशूम करते.
ढुशूम द्यायच्या, ढुशूम. असे नाक बघायच्या, ए ढिशूम करायचं.
मम्मीच्या नाकावर हाण, मम्मीच्या नाकावर हाणायचं माझ्या नाही अशा मम्मीच्या डिशूम.
आणि अशी डेबू बघायची, डेबू बघायची कशी ढुशूम करायची.
वीरा, ए वीरा, वीरू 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 कुठे आहे? वीरू, वीरा कुठे आहे ग? तू वीरा आहे? तुझे नाव वीरा ठेवलं?
जरा हाताला पाय लाव तुला शलकाच्या वर.
अल बापले, वीरा ठेवलं बच्चाचे नाव.
हा.
मम्मी बाई खाली पायाला पायाला हात लावती, वलती वलती सरकायला.
हा, ते लाव तुला पाय लावायचं का मस्त.
आणि इकडं सारखी बॉक्सिंग बॉक्सिंग चालू आहे, दोन्ही हात हम्म बॉक्सिंग, बोट बीट आवळून.
तुम्हाला दम देऊ राहिले काय ना बाई, तुम्हाला तुम्हाला ढुशूम देऊ राहिले, ढुशूम.
हम्म मम्मीला ना, मम्मीला मला नाही बच्चू, मम्मीला, हम्म मम्मीला, ए मम्मीला ना
आम्हाला ढुशूम नाही देता येत पण
डिचुम डिचुम डिचुम
दादा ना चुकून हे मग बच्चा ना, ते म्हणजे बच्चा मी देईन म्हणा तुम्हाला असे दोन दोन ढुशूम.
डिचुम डिचुम. <laughs> हो काय का मम्मीला ना, मम्मीला मार, मम्मीला मार.
म्हणले पाहिलं ना, मम्मी बोलले की लगेच ऐकत होती कशी होती. मी देईन तुम्हाला दोन दोन ढुशूम नादीने लागायचे आपल्या म्हणायचो.
चला आता मी तिकडे जातो हा, आणि झोप आता तू खेळ मम्मी सोबत. हा मम्मी सोबत खेळायचे बाबूला. एवढे एवढे गाले बच्चाचे, एवढी एवढीशीच होते, एवढी एवढीशीच नाक आहे.
एवढं एवढं म्हणा मग पप्पा
हं? तू कधी मोठी होशील? लवकर लवकर आपल्याला जायचं ना फिरायला. हा लवकर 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 लवकर.
असंच घेऊन फिरा मग आम्हाला.
चला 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 चला, मी चाललो बच्चा, बाय बाय. आणि आपलं सूप इकडं तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
पांढरा रस्सा.
मस्त. काय कोणता रस्सा? पिवळा रस्सा जरा,
मग पांढरा कसा राहतो?
पांढरा म्हणजे
याला पांढरा म्हणतात.
तांबडा पांढरा रस्सा असतो ना.
तांबडा म्हणजे शिजवला.
हा का?
तांबडा म्हणजे भाजीचा
हा
हा म्हणजे पांढरा.
आणि पांढरा म्हणजे
असं आहे काय? सुरेखाताईची आजची भाजी खायची आणि सुरेखाताई मला विचार राहिली बास का? बस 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 मिरची बस बस बस, कमी कर कमी कर बस.
आता तुमच्या मॅडमला
हा हे वा हे टाक थोडी इकडली.
त्यांनी झटका बसत
कांदा नाही नाही कांदा लसूण कमी टाक.
हा थोडी थोडी टाक.
तो टाक बरोबर आहे.
हं, हे कोणता आहे
एव्हरेस्ट आहे का?
एवढेच.
एवढा?
एव्हरेस्ट एव्हरेस्ट चांगला राहतो.
हा राहू दे.
एव्हरेस्ट भाजी भारी होते.
बरं ठीक,
एव्हरेस्ट मसाल्यावर झटका कमी टाक थोडा. हम्म.
ओके. आज सुरेखाताईच्या हाताने भाजी होणार आहे आणि आम्ही फक्त आनंद घेणार आहे. तेल टाका, पातीला जळून जाईल.
नाही जळतो, तुम्ही टेन्शन घेऊ नका.
बर
यावर तुमच्यामुळं पाणी राहिलं त्याला.
जाऊ दे, काही नाही होत तेवढे.
थोडंफार चालतंय.
आणि सुरेखाताई काय करून घेणार आहे? मसाला फ्राय करून घेणार.
हा टाकू.
नको, तो जळून जाईल.
चमचा.
अर्ध अधुरच काम केलं पाहुणे.
तर आज आहे मटन भाजी.
बच्च्यानी पाहिजे काय, बच्च्यानी काय केलं?
बच्चे ने क्या किया, सुसु कर दिया पापा के पैंट पर.
बच्च्यानी सुसू नाही किया, उलटी कर दिया.
बच्चाचं पोट नाही भरलं का? तर आज बनवलेलं आहे नॉन व्हेज मटन रस्सा, म्हणजे चिकन रस्सा, पण आम्ही त्याला मटनच म्हणतो लहानपणापासून.
चिकन रस्सा आहे, चिकन रस्सा. हा, नॉन व्हेज काही असू त्याला मटनच आपल्याकडं.
बोकड्याच्या मटणाला पण आम्ही मटनच म्हणतो. पाय कसं पाहिलं गेलं आपण पहिल्यापासून लहानपणापासून मटनच म्हणतो ना आपल्या इकडच्या लोक.
हा, चिकन जरी असू तरी आपण मटनच म्हणतो, सवय लागून गेली.
हम्म बरेच लोक तसेच मला बोलायचे, पण आता आहे ना,
चिकन कोणी म्हणतच नाही सहसा.
हम्म चिकन आहे ना इंग्रज शब्द आहे, इंग्लिश इंग्रजांचा.
हाय ना, आपण हेच म्हणायचो मटन. हम्म हम्म आपण कोंबडीच्याला मटन म्हणायचो, बोकड्याच्याला मटनच म्हणायचं.
मटनच म्हणून
पण आता ते व्हिडिओसाठी म्हणावं लागतं चिकन, बोकडेचं मटन. <laughs> ते सुधारून घ्यावा लागू राहील भाषा, कारण की बरेच आपले सबस्क्रायबर वेगवेगळ्या भाषेचे राहते.
ते म्हणते मटण आहे का ते?
ते चिकन म्हणा
कोंबडीचं चिकन, बोकड्याचं मटन.
आणि आपण
बसा मॅडम तुम्ही.
बसतो.
मॅडमचा थाट बघा तुम्ही कसा आहे मित्रांनो.
कसं आहे,
मॅडमचा थाट सुद्धा बघा. मॅडमला ऐकत ताट, ऐकत पाणी.
जाऊ द्या, एवढेच थोडे दिवस आहे आता, म्हणजे तरी आता चालूच झालं बायांचं, आता काम करायला सुरुवात
हा
अश्विनी तू काम कर का, अश्विनी तू काम कर.
कर. दोन महिने झाले आता.
अश्विनीला जसं काम करायचं माहीतच नाही आज सांगू राहील.
हा ना.
हम्म अश्विनी आता नवीन शिकणार आहे काम करायचं.
तेवढंच डिलिव्हरी झाल्यावर आराम आराम
माशाच्या पिल्लाला कुठं पाण्यात पोहायचं सांगावं लागतं का हो?
ते ना.
बिराम काही नाही राहत बाई, लय हाल राहती.
काय रे ए, माशाच्या पिल्लाला कुठं पोहायचं शिकवायला लागतं का?
मग
हो मग तिला काम सांगायचं काय करत येणारच करता.
नाही नाही,
मग
ते आपाप करीन.
माझं काम सुरू बी झालंय. रसाला छान झालंय, मस्त झणझणीत सुकरा
मस्त आहे.
झणझणीत नाही आहे का?
मग.
पाहुण्याला.
मापात केलंय.
जास्त जण.